महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये लागलेल्या धक्कादायक निकालांमध्ये एक महत्त्वाचा निकाल सर्वांच्या ओठांवर आहे. अहमदनगर अर्थात ahilyanagar जिल्ह्यातल्या Karjat Jamkhed Rohit Pawar राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून विजयी झालेत. संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीला अनपेक्षित धक्के बसले. सातारा कोल्हापूर सारख्या जिल्ह्यांमध्ये तर महाविकास आघाडीला खातं सुद्धा उघडता आलं नाहीये. अहमदनगर जिल्ह्यातल्या 12 विधानसभा मतदारसंघात केवळ 2 जागांवरती महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय झालाय. अहमदनगर जिल्ह्यातल्या संगमनेरमधून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असणारे आणि 8 टर्म आमदार असणारे balasaheb thorat यांचा सुद्धा धक्कादायकरित्या पराभव झाला. त्यामुळेच इथून रोहित पवार यांना मिळालेला विजय बुडत्याला काडीचा आधार असाच म्हणावा लागेल. कधी पिछाडी कधी आघाडी अशी अटीतटीची झालेली लढत शेवटी रोहित पवारांनी जिंकली. या निकालादरम्यान त्यांनी आपल्या एका कार्यकर्त्याला सुद्धा गमावले. कसा होता एकंदरीतच कर्जत जामखेडच्या निकालाचा एकंदरीत प्रवास, शेवटच्या क्षणापर्यंत रंगतदार झालेली कर्जत जामखेडची निवडणूक कशी होती हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, ahilyanagar जिल्ह्यातला Karjat Jamkhed हा बारामतीला लागून असलेला एक विधानसभा मतदारसंघ. 2019 पर्यंत हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला होता. भाजपाचे मंत्री राहिलेले ram shinde इथून आमदार होते. या मतदारसंघात शरद पवारांचे नातू असणारे रोहित राजेंद्र पवार यांनी सतत संपर्क ठेवला. आपल्या संस्थेच्या माध्यमातून इथं विकास कामं करायला सुरुवात केली आणि त्याच माध्यमातून त्यांनी 2019ला ram shinde यांचा पराभव करत मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतला. माजी मंत्री आणि दिग्गज नेते असणाऱ्या ram shinde यांचा पराभव केल्यामुळं रोहित पवार मतदारसंघात जायंट किलर ठरले होते. महत्त्वाचं म्हणजे निकाल लागल्यानंतरच रोहित पवारांनी ram shinde यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांच्या कुटुंबियांचे आशीर्वाद घेतले. तर ram shinde यांनी रोहित पवारांना फेटा बांधून त्यांच्या विजयाचं अभिनंदन केलं. त्यामुळे रोहित पवार 2019च्या निवडणुकीवेळी अत्यंत चर्चेत आले. त्यानंतर झालेल्या घडामोडींमध्ये रोहित पवार शरद पवारांच्या सोबत राहिले. शरद पवारांसोबत महाराष्ट्र पिंजून काढण्यात महत्त्वाचे होते ते रोहित पवार, त्यांचा सुद्धा बरोबरीचा वाटा होता. नवीन पक्षाची उभारणी करणं, नवीन उमेदवारांची सांगड घालणं यामध्ये ते पवारांसोबत काम करत होते आणि त्याचमुळं रोहित पवार हे महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांपैकी एक नेते म्हणून उदयाला येऊ लागले. मागच्या 5 वर्षांच्या काळात रोहित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये विविध विकास कामांचा धडाका लावला होता. मध्यंतरीच भारतीय क्रिकेट संघाचा कप्तान रोहित शर्मा याला मतदारसंघात भूमिपूजनाला बोलावून त्यांनी मतदारसंघात आपली क्रेज वाढवली होती. मात्र दुसरीकडेच ram shinde यांच्या रूपानं मतदारसंघात पुन्हा एकदा भाजपचा झेंडा गाडण्यासाठी संपूर्ण भारतीय जनता पार्टीची टीम तिथून ताकद लावत होती. भूमिपुत्र विरुद्ध राजपुत्र असा प्रचार राम शिंदेंनी इथून करायला सुरुवात केली. पाणी प्रश्न आणि MIDCचा प्रश्न या मुद्द्यांवरती रोहित पवारांनी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मागण्या केल्या.
याचाच फायदा त्यांना निवडणुकीत होऊ शकतो असं चित्र निर्माण झालं होतं. त्यातच शरद पवारांनी सभा घेत रोहित पवारांना आपण राज्यात मोठी जबाबदारी देऊ असं आश्वासन कर्जत जामखेडच्या मतदारांना दिलं होतं. परंतु एकतर्फी वाटत असणारी लढाई ram shinde आणि भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण टीमनं बूथ लेव्हल मॅनेजमेंट करून रोहित पवारांसाठी तगडी केली. सुरुवातीच्या पोस्टल मतांच्या मोजणीनंतर rohit pawar आघाडीवर होते, परंतु नंतर काही फेऱ्यांनी ram shinde आघाडीवर आले, तर पुढच्या काही फेऱ्यांमध्ये rohit pawar पुन्हा आघाडीवर आले. यातच rohit pawar यांच्या नावाशी साधर्म्य असणारे डमी उमेदवार रोहित चंद्रकांत पवार यांनी घेतलेली 3489 मतं निर्णायक ठरणार असं चित्र दिसत होतं. शेवटच्या फेरीअंती मात्र 352 मतांनी रोहित पवारांचा पराभव झाला अशा बातम्या आल्या, परंतु EVM मशीनमध्ये असलेल्या तांत्रिक बिघाडामुळे इथं पुन्हा एकदा मोजणी केली गेली आणि अखेर अटीतटीच्या लढतीत rohit pawar अवघ्या 1243 मतांनी विजयी झाले. रोहित पवारांनी इथून 1,27,676 मतं मिळवली, तर ram shinde यांना 1,26,433 मतं मिळाली. मतमोजणीला बराच उशीर झाला आणि त्यानंतर रोहित पवारांनी आपलं विजयी प्रमाणपत्र हाती घेतलं. त्यानंतर माध्यमांना प्रतिक्रिया देताना रोहित पवारांनी सुरुवातीलाच भावना व्यक्त करताना सांगितलं की जेव्हा त्यांचं मताधिक्य कमी झालं आणि ते पिछाडीवर पडले तेव्हा मतदारसंघातील त्यांच्यावर आणि शरद पवारांवर प्रेम करणाऱ्या एका कार्यकर्त्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी प्रार्थना रोहित पवारांनी केली. कर्जत जामखेडच्या जनतेचं आभार मानलं आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाला आणि एकंदरीतच महाविकास आघाडीला राज्यात मिळालेल्या अपयशाबद्दल त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी प्रतिक्रिया दिली, माझं वय आत्ता 38 आहे, ही आमची सुरुवात आहे, 2029च्या निवडणुकीत बघू आपण काय करायचं ते, अशी प्रतिक्रिया देत रोहित पवारांनी लक्ष वेधून घेतले. अशा प्रकारे 2019च्या निवडणुकीतला विजयरथ रोहित पवारांनी यंदा सुद्धा चालू ठेवलाय. जरी त्यांचा हा निसटता विजय असला तरी त्यांच्या या विजयामुळे पक्षाची राज्यातली स्थिती पाहता आणि बंधू युगेंद्र पवार यांचा बारामतीतून झालेला पराभव पाहता त्यांचा कर्जत जामखेडमधून झालेला विजय त्यांच्यासाठी, पवार कुटुंबासाठी आणि एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटासाठी आशेची किरण ठरतोय. बाकी मंडळी, रोहित पवारांच्या या विजयाबद्दल तुमची काय मत आहेत? ही आमची सुरुवात आहे, 2029ला बघू काय करायचं ते. या रोहित पवारांच्या स्टेटमेंटबद्दल तुमची काय मतं असणार आहेत हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.